नमस्कार, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत झी मराठीवरील रियालिटी शो Jaubai Gavat अ, या शोमधल्या दोन कंटेस्टंट्स आहेत. हाय.
Hi, hello hello hello.
एकदम भारी, लय भारी,
मस्त.
अरे बापरे!
लय भारी.
<laughs> अ, आता तुम्ही अ, म्हणजे थ्रू आउट the show तुमची काय जर्नी होती, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
<clears throat> मी तर हे सांगेल की क्रेझी आहे, खूप क्रेझी आहे. काहीच असं म्हणजे काही इमॅजिन नाही केलं होतं ते, ते सगळं होतं. एक स्वप्नासारखं आहे माझ्यासाठी. आणि कितीही शब्द जरी मला मिळाले, मी किती डिक्शनरी वाचलं तरी मला नाही वाटत हे एक्सपिरियन्स मी शब्दात तुम्हाला असं दाख बोलून दाखवू शकते. खूप क्रेझी एक स्वप्न आहे माझ्यासाठी आणि मला वाटतं हे स्वप्न सुरूच राहावं, तुटावंच नाही, हे जर्नी सुरूच राहावी, हे माझं असं आहे.
जेन्युअनली मी पहिले तर सगळ्या लोकांना सांगायचं सांगणार सगळ्या लोकांना मला हेच सांगायचं की तुम्हाला जे दिसते तेच आहे. असंच चालू आहे आमच्यासोबत. हे रिअल आहे, खूप जास्त रिअल आहे. म्हणजे असं तुम्हाला कुठे वाटत असेल की हे प्लॅन करून केलं असेल तर नाही, अ, हे प्लॅन करून नव्हतं. This is all true. म्हणजे आम्ही भांडी घासणे, कपडे धुणे, या त्या बाळाच्या नाकातून शेंबूड काढणे, ते आम्ही सगळं खरं केलंय. आणि हे याच्यामध्ये अ, करताना थोडं डिफिकल्ट होतं, बट आता ते असं झालं, हां ठीक आहे. म्हणजे आता आम्ही किड्यांना बघून हां किडे तर आहे, चल काय. <laughs> तर ती एक अ, वेगळा बदलाव आला आमच्यामध्ये. म्हणजे जेव्हा ज्या मुली आम्ही की यू ई करणाऱ्या मुली आता असे हां ठीक आहे चल चालतंय की.
सगळं चालतंय की मातीत पण झोपू आम्ही, इथे झोपू शकतो आता.
हा, आम्ही झोपतो लिटरली. म्हणजे अगर जागा नाही भेटली आम्हाला आणि आम्ही खूप थकलो आहोत तर कुठे पण आम्ही झोपून जातो. असे बेडवर झोपा, गुड नाईट.
अ, शहरातलं लाईफ लाईफस्टाईल कसं वेगळं असतं आणि आता तुम्ही गावाकडे आहात, गावाकडे शूटिंग चालू आहे, तर एकदम म्हणजे प्रेक्षक तर बघतच आहेत काय चाललंय काय नाही, पण तुम्ही पर्सनली काय सांगाल डिफरन्स?
<clears throat> Personally difference खूप जास्त आहे. सगळे जसे कम्फर्ट म्हणतात ना, कम्फर्ट तिथे काहीच कम्फर्ट नाही आहे. म्हणजे इथे मस्त मॅट्रेस मिळतं आम्हाला, तिथे आम्ही खाटवर झोपतोय. आमचं पूर्ण शरीर दुखत असतो तरी आम्ही खाटवर झोपतो. तिथलं खायचं पण खूप भारी आहे, बनवायचं डिफिकल्ट मला वाटतं.
आमच्या दोघींना.
पण गा गावाचं जे जेवण आहे ना, ते मला तर शहरापासून गावाचं जेवण जास्त आवडतं. तर कम्फर्ट तिथे खूप कमी आहे. दिवसभर ऊन असतं, मग तुम्हाला कम्फर्टच कमी आहे तिथे. बाकी सगळं खूप चांगलं आहे. जे प्रेम आहे ना तिथे गावातलं, ते प्रेम म्हणजे तेच प्रेम हवंय शहरात पण तेच प्रेम हवंय.
ते प्रेम तुम्हाला ऍक्च्युली शहरात कधीच मिळणार नाही, कारण की सगळे आपापल्या लाईफमध्ये एवढे बिझी आहे.
बाकी कुठेच नाही, शहरात नाही.
आणि अ, म्हणजे आम्ही गावात असतो तर काय ग चिंगळी कशी आहेस, काय करत आहे, म्हणजे आपुलकी जे असते ना ते कळते की अ, किती लोक आपल्याला ओळख ओळखूनच्यापेक्षा फॅमिली मानतात. आता ज्या घरी मी राहिली, पहिले मी चार दिवसासाठी राहिलेली, पण जेव्हा मी निघत होती ते काकी अशी रडली जसं मला मी नवऱ्याच्या घरी चालली, आणि ती एवढी धोधो रडते, म्हणजे मी चार दिवसच आली आहे. पण तो जो आपुलकीपणा आहे, मग तिकडे अ, तिकडेच एक सागर दादाकडून पण आहे, तर त्याच्यासोबत त्यांनी मला भा- बहीण मानलं, कारण त्याच्याकडे बहीण नव्हती. तर आजी रडते तिकडे, एक इमोशनल सीन झाला आणि लाईक हो मला फॅमिली भेटली इकडे.
तर खूप चांगलं वाटलं इनफॅक्ट.
खरंच इतके वर्ष झालेत मुंबईत राहून, पण मी असं कोणाच्या घरी जाऊन काय मागू नाही शकत. पण गावात आम्ही कोणाच्याही घरी जाऊन काही मागू शकतो आणि आम्हाला माहित आहे ती नाही नाही बोलणार.
कधी? हा.
स काही पण मागा त्यांना, त्यांच्याकडे असेल तर ते देणारच फॉर शुअर.
येस.
तर हे गावचं प्रेम आहे जे आम्हाला मिळालंय आणि आम्ही खूप खुश आहोत, खूप.
आणि आम्ही खूप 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 खुश आहे. इनफॅक्ट मला तर गाव मिळालं, कारण की माझ्याकडे गावच नव्हतं. तर बावधन माझं गाव झालंय आता आणि मी हक्काने बोलू शकते माझं गाव आहे.
हा, Ankita from Bavdhan, Ramsha from Bavdhan, we are from Bavdhankars.
Yeah, we are from Bavdhan.
<laughs>
बरेच दिवस झाले आहेत आता शोला, तर तुमच्या लोकांकडे मोबाईल फोन्स नाही आहेत, तर तुम्ही काय सांगाल, बिना मोबाईल फोनचं जमतंय नाही जमत आहे, काय सांगाल?
खूप चांगलं वाटतं ॲक्च्युली मला. पहिले असं होतं की पहिला दोन चार दिवस पाच दिवस असं वाटत होतं की फोन पाहिजे फोन पाहिजे, पण आता जे डिटॉक्स झालं ना, काही डिस्ट्रॅक्शन नाही आहे. म्हणजे आपण प्रेझेंटमध्ये जगतोय आम्ही. कसं फोनमध्ये आपण फ्युचर बघतो, पास्ट बघतो, याचं काय चालू आहे, त्याचं काय चालू आहे, काही डिस्ट्रॅक्शन नाही आता. आता काय चालू आहे या प्रेझेंटमध्ये जगणं मला शिकवलंय या शोनी, कारण माझ्याकडे फोन नाही आणि मी बोलते आजूबाजूला जे लोक आहेत, मी तुमच्याशी बोलणार, तुमच्याशी बोलणार, फोनवर लागून नाही राहणार आमच्या वाटतं. त्यामुळे आमचं बॉन्डिंग पण खूप चांगलं झालंय. आम्ही एकमेकांशीच बोलू शकतो कारण आमच्याकडे कोणी दुसरं नाही.
आमच्या सुख आमच्या सुख दुःख में हम अ, एक दूसरे के साथी है.
सुख दुख में साथी.
आणि आमच्याकडे फोन नाही तर खरंच नो डिस्ट्रॅक्शन, ते तर बोलू शकतो.
फक्त फक्त एकच गोष्ट आहे की फॅमिलीची आठवण येते तर बोलू नाही शकत.
खूप जास्त.
हेच आहे, फॅमिली फ्रेंड्सला आम्ही मिस करतो, त्याच्यासाठी फोन पाहिजे, नाहीतर तर चांगला फोन नाही.
आतापर्यंत तुम्ही बरेचसे टास्क परफॉर्म केले आहेत, तर तुमचा पर्सनल फेवरेट टास्क कोणता आहे?
माझा पर्सनल तर मी ट्रॅक्टर बोलेल, कारण की हो, मला ट्रॅक्टर कधीपासून चालवायचं होतं. ते अ, सैराट मूवी आलेली तेव्हापासून त्या आर्चीला बघितलेलं, तेव्हा असं झालं हा मला ट्रॅक्टर चालवायचा. आणि जेव्हा मी चालवली तर अ, जेव्हा तो फर्स्ट म्हणजे दोन टप्पे होते, तर फर्स्ट टप्प्यामध्ये मी रेकॉर्डच तोडलेला. मी सगळ्यात फास्ट होती तिकडे. म्हणले अ अ अ तर ते एकदम आनंद.
मी बघतोय ही पोचली पण.
हा, <laughs> तूच होती ना माझ्यासोबत? हा, हीच माझ्या कॉम्पिटिशन मध्ये होती आणि ही पाठी मी पोचली म्हणून अरे हाय रमशा, ये लवकर. तर माझा ट्रॅक्टर बोलेल.
तुमच्या शोचा जो होस्ट आहे त्या त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला तू सांग, तू सांग.
<laughs> हार्दिक दादा जसा तुम्हाला शो मध्ये दिसतो तसा बिलकुल नाहीये. He is very funny आणि खूप जास्त मोटिवेटिंग आहे दादा असं बो- बोललं तर, अं, कारण की अं, त्यांना कळलं आम्ही कोण सॅड आहोत या काय आहे, तर ते मोटिवेट करतात. अं, म्हणजे मध्येच असं झालेलं की मी खूप जास्त इमोशनल झालेली, आपण बोलतो ना आपण ब्रेकडाऊन होते तसं, तर दादा आले आणि दादा लाईक नाही तू आता एवढंच राहिलं, एवढंच असणार, एवढेच दिवस आहे. म्हणजे बोलतात ना की कुछ दिन की बात है, आता का बॅक ऑफ करायचं असं. म्हणजे ते तर मला खूप जे चांगलं वाटलं की दादा खूप जास्त मोटिवेटिंग आहे आणि डॅम्बिस पण आहे खूप. जसं अ, आ- ताईनीच म्हणजे काकी वहिनी वहिनी अरे ऍक्च्युली ते कॅरेक्टर अंजली ताई आहे ना, म्हणून माझं तर त्यांचं ताई बोलतो, पण हार्दिक दादा म्हणून तसं झालंय.
तू काय सांगशील?
हार्दिक दादाचे खूप जास्त रूप आहेत, टीव्हीवर सगळे नाही दिसत. इतके मजा घेतो तो आमची. आम्ही नर्वस असतो की शिट आज काय मोहीम असेल, आज काय मोहीम असेल. दादा येऊन काही पण बोलणार की डोंगरवर जाऊन तुम्हाला हे काढायचे, काही पण, विहिरीवर विहिरीत विहिरीत तुम्हाला उडी मारायची आहे.
झेंडा असेल तिकडे विहिरीमध्ये जाऊन तुम्हाला साप वगैरे सगळं असणार आहे, त्यामध्ये जायचं.
आणि आम्ही ओस- आम्ही मग घाबरतो की असं करायचं असं करायचं, मग माहित पडतं की मोहीम काहीतरी वेगळीच होती, आमची मजा घेत होतो.
अच्छा अच्छा, ओके.
तर खूप वेगळे वेगळे रूप आहे दादाचे, सगळे रूप आम्हाला दिसलेत आणि खूप भारी आहे.
पण कॉमेडी आहे इन शॉर्ट दादा, आणि खूप मस्तीखोर आहे. म्हणजे त्यांना आवडते आम्हाला घाबरवलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही हसतो. मला लाईक, दादा यार का मस्ती करतोय तू, म्हणजे
तोच आम्हाला अ, घाबरतो पण, घा- घाबर घाबरवतो पण आणि मोटिवेट पण तोच करतो.
घाबरवतो घाबरवतो.
तर आमच्यासाठी तोच फॅमिली आहे. पन्नास दिवस झाले आमची फॅमिली तर हार्दिक दादानी काळू वाळूच आहे आणि ते आम्हाला बरोबर सांभाळून घेतात, हळूहळू अ, सा- सांभाळून घेतात आम्हाला सगळ्यांना खूप प्रेमाने.
हा, हार्दिक दादा काळू हळू हळू.
ठीक आहे, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
सांगा.
स्टे ट्यून्ड, अजून काय होणार आहे तुम्हीच बघा, कारण की आम्हाला पण नाही माहिती काय होणार आहे.
हो, आम्हाला पण नाही माहिती आजपर्यंत. तर तुम्ही खूप प्रेम दिलाय त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप thank you.
खूप चांगलं वाटतंय. आम्ही मुंबईत आलो तर आम्हाला कळालं की लोक किती बघतायत, किती प्रेम देतायत, तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. बघत राहा Jaubai Gavat Zee मराठीवर.
ज्याचं नाव होतं जगाच्या भागा भागात, त्याचं नाव आहे Jaubai Gavat.
जगाच्या भागाभागात तो कार्यक्रम आहे Jaubai Gavat.